नमस्कार. भारतातल्या नागरिकांसाठी हिंदू महासभा हा एक राजकीय पक्ष म्हणून स्वातंत्र्यपूर्व काळात उदयास आला होता. पण कालांतराने त्या हिंदू महासभेकडे दुर्लक्ष झालं. अनेक राजकीय पक्ष उदयास आले आणि हिंदूंचा देश, हिंदूंचा पक्ष असा राहिला नाही. भारत पाकिस्तान विभागणी झाली, बांगलादेश निर्मिती झाली आणि हिंदूंवरील अत्याचार हे सुरूच राहिले. त्यामुळे हिंदू धर्मियांचा तारणकर्ता, तारणहार असा जेव्हा रामराज्य होतं, शिवशाही होती, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे राज्य उभं केलं, रयतेचं राज्य, श्रीरामाने रयतेचं राज्य उभं केलं, त्याचप्रमाणे पुन्हा कोणी असं राज्य आणायचा प्रयत्न केला नाही. फक्त राजकीय दृष्टिकोन समोर ठेवून त्यांनी आपापले पक्ष मोठे केले. म्हणून एक विचार आला मनात की हिंदू महासभा हा एवढा मोठा पक्ष होता आणि त्यात मोठमोठे दिग्गज लोक होते, महात्मा गांधींसारखे लोक पण त्या पक्षामध्ये होते, तर हा पक्ष पुन्हा मोठा का होऊ नये आणि देशातल्या नागरिकांचं भलं का होऊ नये या दृष्टीने काही महत्त्वाचे निर्णय आपण लवकरच घेणार आहोत.